मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये नवीन भरतीची जाहिरात निघालेली आहे. तसं दररोज जाहिरात निघाल्याप्रमाणे BMC मध्ये जाहिराती निघत असतात, पण काही अशा जाहिराती असते ज्याची आपण वाट पाहत असतो की हे पद कधी निघेल का आणि त्याच्यासाठी मी कधी अर्ज करू शकतो का. तर अशी डाटा एंट्री ऑपरेटर आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ ही पदं असलेली जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहिती दूत. मित्रांनो, ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. ही मान्य महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरीनुसार ही जाहिरात निघालेली आहे. ही बायल नायर धर्मा रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ही जाहिरात असणार आहे. ही जाहिरात जी दिली त्याच्या पदाचा तपशील खाली दिलेलाच आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे अर्जाचे शुल्कासहित हे अर्ज सादर करायचे आहेत. हे अर्ज तुम्हाला कॉलेज इमारत पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येतं. 790 रुपये प्लस GST असे 933 रुपये तुम्हाला भरायचे आहेत. हे अर्ज 1/10/2025 ते 10/10 म्हणजे 10 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला सादर करायचे आहेत. त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून पूर्ण भरलेला अर्ज, शैक्षणिक अर्हतेचे सर्व कागदपत्र जोडून बायल नायर धर्म रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवक जावक विभागात तुम्हाला जमा करायचे आहे 10/10/25 संध्याकाळी 5:30 पर्यंत. विविध पदासाठी हे अर्ज असणार आहेत. यामध्ये महत्त्वाचे असे पदाचा आपण डिटेल्स माहिती घेऊ. त्याच्यानंतर काही पदं आहेत ते जाहिरात डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता. ते वरिष्ठ सल्लागार आहेत, नेफ्रोलॉजिस्ट आहे, रक्तसंक्रमण अधिकारी आहेत, त्याच्यानंतर मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट आहे, भौतिकशास्त्रज्ञ आहेत आणि वरिष्ठ व्यवसायोपचार तज्ञ. त्यानंतर इथं जे आहे दूरध्वनी चालक, हे जे आहे हे पद उमेदवार याच्यामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा या तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही याच्यासाठी किमान 10वी पास असले तरी तुम्ही अर्ज करू शकणार आहात. इथं तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्रजी ही भाषा येणं आवश्यक आहे आणि दूरध्वनी चालक याचा अभ्यासक्रम तुम्ही केलेला असणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही 10वीची परीक्षा दिली असेल तर ती परीक्षा एका विषय म्हणजे जे मराठी किंवा इंग्रजी जे असतील ते 100 गुणाचे विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर हे पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. इथे तुम्हाला 30 जागा आहेत. उमेदवार कोणत्या विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तिथे चालेल. तुम्ही 10वीमध्ये 100 गुणाचे मराठी, 100 गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे.
उमेदवारांना शासनाची टंकलेखनाची परीक्षा पास केलेली असणं आवश्यक आहे. उमेदवाराला या ठिकाणी तीनही पाळीमध्ये काम करावं लागणार आहे. त्यानंतर आहे क्ष-किरण सहाय्यक, हे 12वी नंतर तुम्ही कोर्स केलेला असणं आवश्यक आहे किंवा उमेदवारांनी 12वी आणि MCVC मध्ये तुम्ही रेडिओग्राफी डिप्लोमा उत्तीर्ण झालेला असाल तरी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक, इथं सुद्धा तुम्ही पदवी उत्तीर्ण केलेले असणं गरजेचं आहे. जे अगोदर शैक्षणिक अर्हता दिलेले आहे त्याच पद्धतीचे आहे. फिशी तंत्रज्ञामध्ये सुद्धा कार्डिओ टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही डिप्लोमा केलेला असणं आवश्यक आहे किंवा कोर्स केलेला असणं आवश्यक आहे आणि उमेदवार 12वी पास सुद्धा असणं इथं आवश्यक राहणार आहे. त्यानंतर ARC सल्लागार म्हणून पद आहे, ऑर्थोटिक तंत्रज्ञ अशी ही पदं आहेत. उमेदवाराचं वय 18 ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावं. त्यानंतर मुलाखत जी आहे, आता ही निवड मुलाखतीनुसार होईल, तर बायल नायर धर्मा रुग्णालयाच्या सूचना फलकावर त्याची माहिती लावण्यात येईल आणि दूरध्वनी किंवा ईमेलद्वारे याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळणार नाही, हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. 1/10 ते 10/10 पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. अर्जाचं शुल्क जसं मी वर सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं राहणार आहे. आता आपण खाली बघूया, त्यांचा हा अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. इथं पदाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, इथं फोटो लावायचा आहे. तुम्ही कोणत्या पदाकरिता अर्ज करताय हे व्यवस्थितरित्या भरायचं आहे. इथं तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, कायमचा पत्ता, परत पत्रव्यवहाराचा पत्ता, पद जे आहे त्याचं परत नाव तुम्हाला टाकायचं आहे. शैक्षणिक अर्हता, तुमची जी जास्त शैक्षणिक अर्हता असेल ते तिथं टाकू शकता. त्याच्यानंतर तुमचा जन्मदिनांक आणि वय, तुम्ही कोणत्या तारखेला किती वर्षाचे आहात, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अर्ज कराल ती तारीख इथं तुम्ही टाकायची आहे आणि त्या दिवशी तुमचं वय किती आहे ते टाकायचं. म्हणजे तुमचं 20 वर्ष 2 महिने 3 दिवस अंदाजे असं तुम्ही व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं दिनांक टाकायचा आणि इथं तुमची साईन तुम्हाला करायची आहे. खाली आणखी बायोडेटा दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. शैक्षणिक अर्हतेची माहिती सुद्धा दिलेली आहे. तर शैक्षणिक अर्हता कोणत्या तुम्ही विद्यापीठामधून केली, गुण किती मिळालेत याची सुद्धा माहिती इथं द्यायची. तुमच्या स्थानिक पोलीस ठाण्याचा पूर्ण पत्ता तुम्हाला द्यायचा आहे. तुम्हाला असलेला अनुभव, तुम्हाला जी उंची आहे तुमची ते टाकायची आहे. वर्ण, वैयक्तिक खूण हे सुद्धा माहिती द्यायची आहे. याच्यानंतर तुम्हाला MSCIT म्हणजे संगणकाचं ज्ञान आहे की नाही त्याची सुद्धा माहिती द्यायची आहे. आणि तुम्ही जर टंकलेखन म्हणजे टायपिंगचा कोर्स केलेला असेल तर त्याची माहिती द्यायची. तुम्ही सध्या कुठं नोकरी करत आहात त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. तुमच्या विरुद्ध कोणती चौकशी किंवा न्यायालयीन प्रकरण चालू आहे का, असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. याच्यापूर्वी शिक्षा झालेली आहे का, तर त्याची माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. आणि इथं ठिकाण व दिनांक टाकून तुम्हाला अर्जदाराची सही म्हणजे तुमची सही करायची आहे, तुमचं नाव टाकायचं आहे. हे घेऊन तुम्हाला जे बायल नायर धर्मा रुग्णालय आहे तिथं जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही आवक जावक त्यांच्या विभागात ते सबमिट करायचं आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला कॉलेज इमारत, पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येथं पहिले फी भरायची आहे. फी भरून तुम्हाला ते अर्ज आणि कागदपत्रासहित बायल नायर धर्मा रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालय यांच्या आवक जावक विभागात जमा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही मुलाखतीसाठी जर निवडले गेला तर तशी माहिती त्यांच्या नोटीस बोर्डवरती तुम्हाला मेलवर किंवा फोनवर येणार नाही, हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. तर लवकर तुम्ही जर पात्र असाल तर जाऊन तिथं अर्ज सादर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा या गोष्टी शेअर करा, जेणेकरून ह्या गोष्टी त्यांना सुद्धा कळतील. धन्यवाद.